श्री स्वामी समर्थ मंडळी, तर मी आज एक भजन म्हणते. ते भजन आहे गुरुदेवांचं. त्या गुरुदेवाच्या भजनातून तुम्हाला नक्कीच कळेल गुरु गुरुदेवांचा आशीर्वाद आणि कृपा. तर चला. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, जीव भेटीसाठी झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, जीव भेटीसाठी झाला वेडा. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुदेवांचे बाळ. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुदेवांचे बाळ. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात वीणा, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. गुरुच्या हातात वीणा, तुम्ही रामकृष्ण म्हणा. गुरुच्या हातात वीणा, तुम्ही रामकृष्ण म्हणा. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार, माझ्या घरी कधी येणार?